मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. कुठलाही व्यवसाय नसलेल्या मराठा लग्न अक्षदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वेगवेगळे बायोडाटे हे मराठा लग्न अक्षदाकडे वेगवेगळ्या माध्यमातून प्रसिद्धीसाठी येत असतात. काही खरे असतात, काही खोटे असतात. सत्यतेच्या पडताळणीचा एक भाग म्हणून आम्ही बायोडाटांचा परिचय तुम्हाला देत असतो. स्क्रीनवर तुम्हाला एक सुंदर मुलीचा बायोडाटा मी दाखवणार आहे आणि हा आमच्या जो काही मराठा लग्न अक्षदा नावानं जो काही आमचा फेसबुकचा ग्रुप आहे तर त्या ग्रुपवर तो प्रसिद्धीसाठी आलेला आहे. मुलगी दिसायला एकदम सुंदर आहे. मुलीचं नाव आम्ही ब्लर केलेलं आहे. अपूर्वा वगैरे असं तिचं नाव आहे. बी एपर्यंत शिक्षण झालेलं आहे आणि मुलगी ही सुंदर असण्यासोबतच लहानपणापासून अनाथ आश्रमात राहते. तिचं पूर्ण शिक्षण वगैरे सगळं अनाथ आश्रमात झालेलं आहे आणि अशा या अनाथ आश्रमातील मुलीसाठी शेतकरी, जॉबवाला, कुठल्याही कॅटेगरीतील स्थळ त्यांना हवं आहे. कास्टची म्हणजे जातीची कुठलीही त्यांच्यासाठी अट नाही आहे. कुठल्याही जातीचं स्थळ त्यांना चालेल. <clears throat> आणि स्क्रीनवर जो दिलेला नंबर आहे तर त्या नंबरवर आपण जर संपर्क केला किंवा मुलाचा बायोडाटा जर टाकला तर ती मंडळी तुमच्यासोबत संपर्क करेल. आता याची नेमकी प्रोसिजर काय आहे तर असे दररोज आमच्याकडे चाळीस ते पन्नास बायोडाटे येतात. याबद्दलचे आम्ही जवळपास दहा ते बारा व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्हाला ते अनाथ आश्रम जरी टाईप केलं तर त्या नावाने आमच्या चॅनलवर सापडून जातील. आणि अशा स्थितीमध्ये आपण जर त्यांना बायोडाटा टाकला तर तिकडून समोरून बोलणारी एक मुलगी असते किंवा माणूस असतो. फक्त नंतर ते त्यांची प्रोसिजर सांगतात की तुम्हाला त्याची गेट पास वगैरे खरेदी करावं लागेल. तशी अनाथ आश्रमामध्ये कोणाला एंट्री मिळत नाही, सिक्युर्ड असतं, सुरक्षेच्या दृष्टीनं तुम्हाला प्र प्रवेश मिळत नाही. तुमचा आधार कार्डची कॉपी पाठवा किंवा तुमचे पडताळणीसाठी डॉक्युमेंट मागितले जातात आणि त्याच्यानंतर तुम्हाला सिक्युरिटी अमाऊंट म्हणून पाच हजार सात हजार अशा रुपयांची मागणी केलेली असते. असे अनाथ आश्रमाच्या नावानं फसवणूक करणारे तुमच्या आजूबाजूला अनेक तत्व आहेत. तर अशा फसवणुकीपासून सावध आपण राहिलं पाहिजे. अनाथ आश्रमातल्या मुलींसाठी किंवा मुलांसाठी अशी कुठलीही परमिशन नसते की त्यांचा बायोडाटा प्रसिद्ध करायची. त्यांचा जो काही विपविधी असतो, बायलॉज असतो, त्यांची जी काही घटना असते प्रत्येक अनाथ आश्रमाची, ती त्यांची एक सेल्फ गव्हर्निंग बॉडीच्या हिशोबाने ठरलेली असते. दुसरीकडे ते अंडर याच्यामध्ये म्हणजे गव्हर्नमेंटच्या ज्या काही पॉलिसी असतात तर त्या पॉलिसी त्यांना फॉलो करावं लागतात. मग त्याच्यावर समाज कल्याण विभागाचं नियंत्रण असू शकते, त्याच्यावर महिला बाल कल्याण आयोगाचं नियंत्रण असू शकते, महिला व बाल कल्याण विभागाचं नियंत्रण असू शकते. काही गोष्टीमध्ये कोर्टाचं पण त्याच्यावर नियंत्रण असू शकते. तर अशा या भूलथापांना अजिबात पडू पडू नका. अशा कुठल्याच गोष्टीवर सोशल मीडियावरच्या विश्वास ठेवू नका. इव्हन आमच्यावर सुद्धा विश्वास ठेवू नका. गेल्या पाच वर्षापासून आम्ही फसवणुकीपासून सावध करण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्हाला वाटलं तर प्ले स्टोअरला जा, आम्हाला फोन करू नका लग्नासाठी कुणी. प्ले स्टोअरला जा, तिथे मराठा लग्न अक्षदा टाईप करा किंवा गुगलवर मराठा लग्न अक्षदा टाईप करा, ते ॲप डाउनलोड करा, मोबाईल नंबर ओ टी पीद्वारे त्याला लॉग इन करा, माय प्रोफाईलवर क्लिक करून तुमचा बायोडाटा तिथे नोंदवा. नोंदल्याच्या नंतर त्याच्यावर तुम्हाला काही बायोडाटा दिसतील. बायोडाटा दिसल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या भागातला जर एखादा परिचित वाटला की इथं आपलं जुळू शकतं तर अशा सोबत संपर्क करायचा प्रयत्न करा. तिथे एक रिक्वेस्टचं बटन आहे, रिक्वेस्ट टाका, त्याची आम्ही चौकल पडताळणी करतो आणि पडताळणी केल्याच्या नंतर समोरच्यांना जर आमचा तुमचं आमचं त्यांचं जर जुळतं मिळतं वाटत असेल तर ती फॉरवर्ड करतो. तर अशा गोष्टींना अजिबात बळी पडू नका. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.